सो हाय मित्रांनो, तर आता गाडी वगैरे तर आपली निघाली फायनली भरून. मार्केटमध्ये जरा गर्दी असल्यामुळे काय ब्लॉग ब्लॉग काढता आलं नाही, पब्लिक जरा जास्त होतं. आपली गाडी वगैरे निघालेली नगरून भरून हुसूर करता. हुसूरला प्रवास आपला झालेला आहे सुरू. तर बघूयात आता पुढं कोण कोण भेटतंय काय, जेवण वगैरे पण करायचं राहिले, जेवण पण करूयात. बघूयात आता ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सर्वांना दुसऱ्या दिवस आपल्या ब्लॉगच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, आता आपली गाडी वगैरे आलेली फायनली, आलो मटीच्या पण लांब कोण आलेली. आणि आता वाजले सकाळचे फक्त साडेसहा. रनिंग वगैरे एकदम पूर्णपणे छान असं कवर झालेलं आहे आपलं. तर बघूयात, आपलं भरलेला आहे माल हुसूरचा. हुसूर येत आहे टी एन मध्ये, म्हणजे तामिळनाडूला. तर बघूयात आता हुसूरला जायला किती वाजतात, काय वाजतात. मागे मागे तर कांदा भरलाय, त्यामुळे काय नॉनस्टॉप चालणार आहे गाडी, थांबायचा वगैरे काय विषय नाही आहे. तर बघूयात सकाळी.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले बरोबर सकाळचे सात आणि सूर्योदय पण झालेला आहे. तर सूर्याने आपल्याला दाखवलंय, त्यांचे किरण करून आशीर्वाद पण दिलेला आहे. तर भावांनो, आता गाडी पण पोहोचलेली इलकलला. आपल्या सोबत पण एक गाडी बबन मामाची, ती पण पाहू शकताय तुम्ही, दाखवतो तुम्हाला. आपण आता चहा पिऊन तर निघालो तिथून, पण आता नाश्त्याला थांबायची वेळ झालेली आहे आमची. तर थांबू नाश्त्याला, आपल्या रोजच्या सारखं. भावांनो, शेवटपर्यंत नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. बघूयात आता नाश्त्याला वगैरे थांबल्यावर.
त्या दिवशी शूटिंग काढले कुठे?
इकडं बघा म्हणा, लाजत आहे गडी नुसता बायागत.
लाज आहे काय त्याला?
त्या दिवशी मुंडकच गुंडाळून घेतलंय टावेलीनी.
होय, त्याचं काहीतरी टाक जरा. गप ना, गप ना. ते दिसचं कुठे दाखव.
हाय मित्रांनो, तर आता नाश्ता वगैरे पूर्णपणे फायनली झालेला आहे आमचा. आणि आता आपली गाडी पण आलेली हॉस्पिटलच्या जवळ. तर आम्ही आता इथून निघालो होतो हॉस्पिटलवरून नाश्ता वगैरे पूर्णपणे करून. पाहू शकताय हे हॉटेल आहे, आपल्याकडल्या सगळ्या गाड्या इथंच थांबत्यात. आपल्या पाठीमागं बबल्याची पण गाडी आली आणि ही बबनवाची गाडी पुढं. तर निघूयात आपण आता इथून लवकर, बघूयात पुढचा प्रवास.
मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे पोहोचलेली आहे हॉस्पिटलच्या पुढे आहेत आपण आता दहा वीस किलोमीटर हॉस्पिटलच्या पुढे येतं. आता वाजले अकरा. अजून काही नक्की नाही झालेलं आपलं की जायचंय कुठं, बँगलोरला जाणं होतंय का होसूरला जाणं होतंय. फिक्स काय लोकेशन भेटलेलं नाही आणखी. तरी बघूयात, पार्टीवाले म्हणले तर दोन वाजता फोन लावा, बघूयात फोन लावून दोन वाजता आपली गाडी नंतर मग फिक्स होईल. फिक्स झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगू की आपली गाडी आता जाणार आहे कुठं, बँगलोर जाणार आहे का होसूर जाणार आहे. ते आधी आता थांबूयात जेवण करायला. आम्ही तर नाश्ता वगैरे केला आहे, सोन्या एकटाच राहिला फक्त जेवायला. सोन्या बिन्या जेवण वगैरे करील. आपल्या गाडीला जरा ग्रीस ब्रीज मारायचे, पद्धतशीर आंघोळ्या बिंगोळ्या मारूया तिथं जरा टायर वगैरे पण होतील का, कारण लय ऊन पडलंय. उन्हात कंटिन्यू गाडी चालवणं म्हणजे धोक्याचं काम आहे, जरा टायर वगैरे पण बघावं लागते तर त्यामुळे करूया जरा टायर वगैरे गार. भेटूया जरा थांबल्याच्या नंतर डायरेक्ट.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर ब्लॉगच्या तिसऱ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, आता रात्रीच गाडी आल्या होत्या आमच्या दहा अकरा वाजता. आपली गाडी पण अर्धी खाली झाली, पूर्ण काय खाली झाली नाही आज. बाहेर नवली मार्केटच्या पाहू शकताय बघून भाऊची गाडी पूर्णपणे झालेली आता खाली. तर मित्रांनो, हा ब्लॉग करूयात आपण इथं चेंड. भेटूयात का अशाच नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तब तक के लिए बाय बाय.